आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना शहरात आणि ते देखील शासकीय कार्यालयांच्या परिसरातच, म्हणजेच जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय, न्यायालय यांच्या अंतरापासून हाकेच्या अंतरावर हे शासकीय विश्रामगृह आहे. असे असतानाही युती सरकारचे मंत्री खाजगी विश्रामगृहात थांबत आहेत. त्यामुळे शासनाच्या पैशाची उधळपट्टी तर होतच आहे, मग शासकीय विश्रामगृहावरील हा खर्च कशासाठी आणि कोणासाठी हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. कारण सार्वजनिक बांधकाम विभाग हे दरवर्षी या शासकीय विश्रामगृहावर रंगरंगोटी, देखभाल दुरुस्ती आणि तेथील कर्मचाऱ्यांवर लाखो रुपये खर्च करतं. यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर आज जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी शासकीय विश्रामगृह सोडून खाजगी विश्रामगृहात आराम करणं पसंत केलं. या संदर्भात EDTV news जालनाने पालकमंत्री पंकजा मुंडे यांनाच थेट प्रश्न केला. मॅडम, जालन्यामध्ये एक अत्याधुनिक सार्वजनिक बांधकाम विभागाचं विश्रामगृह असताना माननीय अजित पवार येतात, तेही खाजगी विश्रामगृहात थांबतात. तुम्ही आज खाजगी विश्रामगृहात थांबलात, तर मग ते शासकीय विश्रामगृहाचा उपयोग काय? त्याच्यावर आपण सार्वजनिक बांधकाम विभाग त्याच्यावर लाखो रुपये खर्च करते आणि कार्यकर्ते राहतात तिथे एसीमध्ये.
अरे मी माझ्या स्टाफला मी आज रागवले, माझ्या स्टाफला मी आज रागवले की म्हटलं आपण तिकडे का जातोय, इथलं विश्रामगृह. काय झालं की मला वाटतं मी आल्या आल्या तिथे गेले आणि त्याला कारण होतं की मी रात्री उशीर आले आणि खूप माझा एक प्रॉब्लेम असतो की खूप गर्दी होऊन जाते तिथे. आणि मी पहिल्यांदा मंत्री म्हणून आल्यावर तेव्हा गेले, तर ह्या लोकांनी काय केलं दरवेळी त्यांनी आज सांगितलं सॉरी माझे स्टाफ दरवेळी तुमच्याकडे सांगतोय, मी शासकीय विश्रामगृहात इथून पुढे राहणार
उपमुख्यमंत्री सुद्धा तिथेच थांबले होते. मग हे विश्रामगृहावर तुम्ही लाखो रुपये खर्च करता, ते फक्त कार्यकर्ते एसीमध्ये जाऊन बसतात तिथं, मग उपयोग काय आहे तुमच्या विश्रामगृहाचा?
नाही. आणि कार्यकर्त्यांनी पण एसीत
कारण एक एक दोन होते, एक भाऊंनी कोविडमध्ये मुलांचं वसतिगृह केलं, मग ह्याचं पण मुलींसाठी एक वसतिगृह करा, म्हणजे संपून जातो विषय जालन्यासाठी.
नाही, मी ॲक्च्युली एकदा फक्त सकाळी झेंडावंदनाच्या वेळी मुक्काम केला. आता मी आज तिथे पाऊल ठेवल्या ठेवल्या म्हणलं अरे तुम्ही नेहमी इकडे का बुक करता, आपण शासकीय विश्रामगृहात राहू. तर माझ्यापुरतं तरी मी शासकीय विश्रामगृहामध्ये थांबेल.
एकंदरीत सार्वजनिक बांधकाम विभागाला एवढं आपण का पाठीशी घालतो? ते ह्या इमारतीचं स्ट्रक्चर असेल, कुठलाही प्रश्न असेल, हा
तेवढं तर स्वातंत्र्य राहू द्या मंत्र्यांना, तेवढं तर स्वातंत्र्य राहू द्या. तुम्हाला अडचण होऊ नये म्हणून ते तिकडे थांबले.
नाही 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 नाही, आमची काय अडचण असणार आहे? आमची काय अडचण आहे?
तुम्हाला थांबायला ते लागलं शेतकऱ्यांना.
नाही नाही, हा मुळीच तसं नाही, आमची काही अडचण नाही.
हे बघा, तुमचा प्रश्न जो थेट आहे तोच मी घेईन, आता आतला अंतर्गत प्रश्न मला नाही.
नाही, म्हणूनच भाऊंना म्हणलं की आमची काय
नाही, माझ्या पुरतं
ताई,
अडचण नाही त्यांना.
मी सांगते, मी थांबलेच नाही, मी गेले आणि निघाले.
ताई, प्रदूषण महामंडळाचं.
आणि मी म्हणले माझ्या PN की आपण नेहमी इकडे काय, त्यांच्या डोक्यात असं बसलं ताई पहिल्या दिवशी इथे आल्या आणि नंतर इथेच आहे, फक्त आचारसंहिता वगैरे असेल तर मग आम्हाला थांबता येत नाही म्हणून तिथे थांबू. आणि मी नेहमी इथेच थांबते.